आज देव पावला दिसताय बा, किती छान वातावरण आहे.
एकदम मस्त आहे ना. आज काहीतरी असं कुरकुरीत चटपटीत असं गरमागरम काही खायची वाटत आहे ना इच्छा.
चालेल. पुष्कळ दिवस झाले नाही उन्हाळा उन्हाळा.
उन्हाळ्यामध्ये गरमी असल्यामुळे आपण तेलकट वगैरे थोडं तळण वगैरे जास्ती खाऊ नाही शकलो ना, तर आता आठवण येत आहे.
हम्म हम्म.
आणि आता थोड्या वेळात बघ पाऊस पण येऊ शकते, येणारच आहे, वातावरणच झालंय.
आला पाहिजे, म्हणजे पाऊस येणार म्हणजे पहिली भजे खावे लागणार आपल्याला.
भजे. मग मी तुला आज भजे प्रकारच दाखवते, एकच प्रकार नाही, 3 ते 4 प्रकारचे आपण करू शकतो एकाच मिश्रणापासून.
अरे बापरे, एकाच याच्यापासनं म्हणजे खूप जास्ती त्रासही करायची गरज नाही.
हम्म. नाही नाही, बॅटर एका बॅटर मध्ये म्हण ना, एका वाक्यात, तर आपण तसं करू शकतो.
हा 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 हा.
चल मग करूया गरमागरम.
चला,
चला.
हे घे माझ्याकडनं तुला फुलांचा सुगंध आणि तू मला दे भज्यांचा सुगंध.
हम्म, ठीक आहे, चला बनवूया मग आपण गरमागरम भजी. नमस्कार मंडळी, तर आज आपण मस्त गरमागरम कुरकुरीत अशी भजी प्रकार बघूया. आज मॅडमला जरा भजी खायची इच्छा झाली आहे, वातावरण पण जरा.
तो बरसणार.
चला मग मी तुम्हाला साहित्य दाखवते. आहे ना.
4 प्रकारची भजी,
बघ ग, आज मी तुला 4 प्रकारची भजी दाखवणार आहे. एक आहे हा दोडका, याला चोपडा चोपडा म्हटलं जाते.
चोपडा चोपडा दोडका.
बटाट्याची पण दाखवणार आहे, कांदे भजी पण दाखवणार आहे आणि मिरचीची.
हम्म.
4 प्रकार.
चार चार प्रकार.
चल मग आपण बनवूया. तर त्या बॅटर मध्ये आपण टाकणारं साहित्य बघू. ही तीळ घेतली आहे मी, भाजलेला ओवा घेतला आहे, धने जिरे पूड, आलं लसूण पेस्ट हे आपण कांदे भज्यांमध्येच फक्त वापरणार आहे, आणि थोडा चिमूटभर सोडा बॅटरमध्ये, हिंग, थोडी कोथिंबीर लागेल आणि लिंबू हे जे आहे ना आपण मिरची भज्यांसाठी वापरणार आहे, मी दाखवते तुला.
लिंबू पण. तिचा तिखटपणा कमी करायला.
हा, आणि थोडं आपला मीठ, तिखट मीठ. हा पहिला भजी प्रकार आहे दोडक्याची. तर हे गोल गोल कट न करता आपण छान असे लांबोळके चिरायचे, थोडे मोठे बघ या प्रकारे, असे थोडे मोठ्या मोठ्या स्लाइस करायचे याच्या.
हम्म.
आणि याला नाही का थोडं मीठ आणि थोडं तिखट लावून 5 ते 10 मिनिटं याला छान मुरू द्यायचं. म्हणजे जो दोडका आहे ना तो असा भजा खाताना आपल्याला तो फिक्का फिक्का म्हणजे असा पानचट नाही लागणार.
ओके.
छान तिखट मीठ, या थोडं तिखट पण टाक.
थोडं थोडं हो टाक बस. जसं आपण मॅरिनेट वगैरे कसं करतो तशा प्रकारे थोडं याला करून एक 10 मिनिटं वगैरे ठेवून द्यायचं.
हा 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 हा.
आणि तोपर्यंत आपण आता याचा बॅटर तयार करू. आता हे बाउल घेतलंय आपण बॅटरसाठी. आपल्याला हे चण्याच्या डाळीचं पीठ आहे आणि थोडं तांदळाचं पीठ आहे, तर हे आपण आता याच्यामध्ये टाकून घेऊ.
हम्म.
2 चम्मच तिखट मीठ पण घेशील. आणि आपण हे तांदळाचं पीठ थोडं 2 चम्मच टाकूया, थोडे कुरकुरीत होण्यासाठी.
असं.
थोडं किंचित आपण तिखट, हळद नाही टाकायची आपण बॅटरमध्ये, तर त्यांनी ना मग असे जळल्यासारखे भजी होते थोडे, म्हणजे जसा पिवळे व्हायला पाहिजे ते एकदम लाल लाल होते.
हम्म.
म्हणून बॅटर भिजवता करताना आपण तयार भज्यांचं हळद नाही टाकायची.
नाही टाकायची, अवॉइड करायची.
हा, ही छोटीशी टीप आहे. थोडे जिरे पूड, थोडी धन्याची, ओवा हा भाजून घेतलाय मी थोडा, आणि हा हातावर थोडा क्रश करून घेतला.
वा.
ओवा तुम्ही 1 चम्मच किंवा 2 चम्मच पण टाकू शकता, असं आवडीनुसार. तीळ पण आवडीनुसार आहे. थोडा हिंग. एकाच बॅटरमध्ये बघ आपण 3 ते 4 प्रकार आपण भज्यांचे करणार आहे.
4 प्रकार करणार.
आणि याच्यात आपण थोडा हिंग टाकूया. हिंगाने कसं छान एकदम टेस्ट येते. मीठ, मीठ चवीनुसार आपले. याला थोडं आता आपण पाण्याने भिजवून घेऊ, बॅटर तयार करू. टाक थोडं थोडं पाणी, चमच्याने पण तुम्ही भिजवू शकता, पण हाताने जरा चांगला, हा, आणि चांगलं भिजवल्या पण जाते.
हाताची चव येते.
टाक पाणी टाक, चव उतरते म्हणते ना, तसं आहे ते.
ती जे म्हणतात की प्रत्येकाच्या हाताची चव असते, ती अशीच असते का ही हाताची चव
<laughs> हो, आता पूर्वीच्या लोकांचं आहे ते म्हणणं तसं.
म्हणणं? पण सेम समजा सेम रेसिपी दुसऱ्यांनी कोणी केली तरी त्यात काही ना काही वेगळा फरक येतोच.
टाक पाणी. चवीमध्ये फरक राहत. हो.
म्हणून ती हाताची चव जे म्हणतात ती जी फ्रेज आहे ती खरी आहे. आणि मन पण असतं ना एखाद्याचं बनवायचं, किती प्रेमाने खाऊ घालायचंय, काय करायचंय.
बनवायचं.
नेहमी कसं प्रसादाला आपण काय करतो त्याची चव वेगळी येते एकदम, कारण ते तर आपण चाखत पण नाही, तरी ते किती चांगलं लागतं.
चव. चांगलं.
मन.
आणि पुष्कळदा असं असतं की आपण चाखून चाखून करतो तरी असं वाटतं यार काहीतरी कमी आहे, काहीतरी कमी आहे.
आणि याला छान एकदम असं एक मिश्रण एकदम घोटून घ्यायचं एकदम. जेवढं तुम्ही असं घोटाल ना, आणि एकाच दिशेने घोटायचं, असं असं वगैरे नाही करायचं, एका दिशेने.
हा हा हा.
आणि चांगलं फेटून घ्यायचं हे एकदम.
तर ही सगळी प्रोसेस
जेवढा तुम्ही फेटाल ना तेवढं त्याला स्पंज आणि फुगणार पण भजी.
हा
यामध्ये थोडा सोडा टाका, बस बस बस. आणि थोडी कोथिंबीर, थोडं पाणी लागेलच. आणि एक 5 मिनिटं वगैरे आपण छान असं फेटून घ्यायचं हे. आणि अगदी पातळ पण नाही करायचं आणि एकदम घट्ट पण नाही, थोडं हे बघ असं बघून घ्यायचं.
मध्यम. हा हा हा.
अशा प्रकारे साधारण पाहिजे. हे झालंय आता आपलं रेडी. हे बघ, तुला म्हटलं होतं ना मी 2-3 प्रकारचे, आपण 4 प्रकारचे, तर मी बटाट्याचे पण काप करून घेतले आहे आणि हे मिठाच्या पाण्यात ठेवले आहे टाकून, नाहीतर आपण असेच ठेवले ना तर लाल येते मग ते बटाटे.
हम्म. अच्छा. असं.
याला बाजूला ठेवू. आणि पहिले आपण आता कोणते करू पहिले?
पहिले हे मस्त दिसतायत, वेगळा प्रकार आहे माझ्यासाठी तरी.
तुझ्यासाठी जिजूंच्या फेवरेट आहे.
मस्त आहे. म्हणून तो त्याचा पहिला नंबर लागलाय.
<laughs> पण जिजूच नाही आहे ना, ऑफिसला गेले आहे. <laughs> आल्यावर गरम गरम.
आल्यावर तर मिळतील गरम गरम. ते नाहीये.
विसरली का मी 2 आठवडे. चल टाक आता तू तेल. भजे असे पोहले पाहिजे तेलामध्ये, काय म्हणू आपण त्याला, <laughs> तरंगले पाहिजे.
तरंगले पाहिजे. म्हणजे पाऊस पडला आणि मी लोकांच्या पोटात नाही गेलो.
बस बस. याला थोडं आपण छान गरम होऊ देऊया आता थोडासा.
असं.
हे बघ आता तापलं आहे तेल, आपण आता ते बॅटरचं घे इकडे.
हा
आणि हे पण छान मॅरिनेट झाले आहे दोडक्याचे काप. तर यामध्ये आपण आता टाकून घेऊया. आणि हे आता असं
हा हा हा.
हे बघ कशी फुगत आहे मस्त टमटम.
म्हणजे सगळं काही आहे जे भज्यांचं आहे ते बॅटर वरती डिपेंड करतं.
हा, बॅटर वरती आहे. छान
मला सांग की असं ह्याच्या जागेवर, दोडक्यांच्या जागेवर मी काकडीचं करायचं म्हटलं तर मला पण मीठ आणि तिखटात त्याला थोडा वेळ ठेवायचंय मॅरिनेट करून.
हो, मॅरिनेट करून. जसं तू काकडीचे वगैरे म्हणत आहे ना, जसे आपण आता हे कांदे पण आहे, याचे पण असे गोल रिंग नाही का, सिंगल त्याच्यातले हे काढून त्याची पण भजी होते.
हा. हम्म हम्म.
खूप छान. कशाचे भजे खूप प्रकार आहे पकोड्यांचे. आता कोणी पकोडे म्हणते, कोणी भजे म्हणते, आपण भजीच म्हणतो म्हणा.
हम्म.
तर त्याचे प्रकार भरपूर आहे. तुम्ही काही पण, जसं पत्ता गोबीचे पण करतात, आपण जसं मंचुरियन म्हणतो, पण ते भजे प्रकार पण होते त्याचा.
हो.
आणि असे आपण टिश्यू पेपरवर काढून घेऊ.
हा पहिला भजी प्रकार आहे, तो होता दोडक्यांचा. आता मी तयार आहे सेकंड भज्यांसाठी.
सेकंड आपले आहे बटाटा भजी. बॅटर हेच घ्यायचं आपण.
बटाटा भजा.
आणि हे मी मिठाच्या पाण्यात ठेवले आहे ना, पण हे काढून घेऊया आता.
हीच तर खासियत आहे आपली जयश्री जाधवांची, की एकाच याच्यात 4-5 प्रकार कसे करता येईल आणि खाता येईल. मन प्रसन्न तर सगळं प्रसन्न.
दोडक्याच्या भज्यासारखेच आपण हे काप टाकून घेऊ याच्यामध्ये बटाट्याचे. आणि आता आपण याला तळून. हे बघ, आलू भजी पण झाली आहे. आता आपण याला काढून घेऊ. आणि अशाच प्रकारे आपण ते बाकीचे पण उरले.
आहे बटाटा भजा, आपला दुसऱ्या प्रकारचा भजा. पहिला झालेला, हा दुसरा झालेला, आता तिसरा काय असेल?
मिरची भजी, मिरची पण कट करून घेऊया आणि याच्यामध्ये थोडा आपण मसाला भरूया.
येस.
तर मसाला कसा बनवायचा तो मी दाखवते पहिले. हे आहे जिरे पूड,
जिरं पूड.
पूर्ण घेऊन बघ. हे धनेपूड, यामध्ये थोडं किंचित तिखट मीठ टाक, बस थोडं मीठ. आणि ते लिंबू आहे ना, ते पिळून घ्यायचं याच्यामध्ये.
आमचूर पण आपण टाकू शकतो पावडर थोडं, पण लिंबानी कसं थोडा ओलावासाठी आपल्याला म्हणून आपण लिंबू वापरलाय.
अजून टाकू?
हो टाक, थोडा ओलावा आला पाहिजे ना अजून. टाकून देते एवढं. बस. आणि हे एकत्र करून घेऊ आता पूर्ण आपण. मिरची पण ही पूर्ण कट करून घेऊया. कट म्हणजे एकदम आरपार नाही करायचा, याचं पोट आहे ना हे अर्धा असं फोडायचं, पोट फाडायचं.
पोट फाडायचं आहे.
हे बघ असं.
हा, आणि त्या बिया आतल्या राहू द्यायच्या.
आणि समजा हा ह्या काही तिखट नाही आहे जास्ती, तुम्ही राहू देऊ पण शकता आणि हे काढू पण शकता. असं काढूनही घेतलं तरी चालेल बी. आणि याच्यामध्ये मग आपण तो मसाला भरायचा. मी तुला दाखवते कसं भरायचं ते. तर अशा प्रकारे आपण ह्या पूर्ण कट करून घेऊ आता.
चालेल.
आता आपण हे सारण जे तयार केलेलं आहे ना मगाशी, हे आपण भरून घेऊ याच्यामध्ये. तुम्ही डायरेक्ट पण असा चिरी देऊन म्हणजे डायरेक्ट पण तळू बेसनामध्ये नाही का ते बॅटरमध्ये नाही, त्यांचं असेच राहते, पण बहुतेक मिळते वाटते आजकाल मसाले मिरची म्हणून काहीतरी आहे, मिरची भजे म्हणून असं काहीतरी आहे ते.
विकती जे असतात त्यात हे भरलेलं असतं की असंच डायरेक्ट असं सगळे भरावे लागते?
हा अशा भरून आपण ह्या पूर्ण ठेवू बाजूला.
दे मी दिवाळीला भजी मिळणार का?
हे बघा आपण मिरची पण आता ह्या बॅटरमध्ये टाकून घेऊया आणि आता आपण याला तळून घेऊ. मिरची भजा.
त्या कोण आहे? भज्यांचा तिसरा प्रकार खमंग खुसखुशीत खूप गरम मिरची भजी.
आता हे बॅटर आहे उरलेलं, तर यामध्ये आपण कांदी भजी करू.
पूर्ण टाकू?
तर नाही, अर्धे टाक पहिले. बस. थोडं कोथिंबीर टाक. तुम्हाला त्याच्यामध्ये समजा अजून तिखटपणा वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही थोडं लाल तिखट वगैरे आणि थोडी हिरवी मिरची टाक.
आणि मिरची चिरून.
ही जरा कांद्या भाज्यांमध्ये छान लागते का, चिरलेली बारीक मिरची आणि थोडं आलं लसण पेस्ट थोडीशी कांद्या भाज्यात टाकायची बस. आणि आपण आता हे पण तळून घेऊ. घे.
एवढे सगळे भज्यांचे प्रकार असताना आपल्याकडे जेव्हा नैवेद्याचा प्रकार बनतो तेव्हा आपण मुख्यत्वे कांद्याचेच भजे नैवेद्याला देतो, नाही?
कांद्याची किंवा मग पकोडे मूग डाळीचे.
हा, आणि ती चटणी पण असते मग त्याच्यासोबत.
हा आणि वडे आपल्या मिक्स डाळीचे, तो पण दाखवूया आपण एक दिवस वडे प्रकार.
वडे, हा नक्की.
आजकाल पण जेव्हा गावखेड्यातल्या बाजारांमध्ये जेव्हा बाजार भरतो तेव्हा भजी प्रकार मिळतात.
भजी प्रकार.
आणि बस स्टॉपवर पण आपण गावातून जेव्हा जातो तेव्हा साईडला ते लोक भजी चहा असंच कॉम्बिनेशन विकतात नाही?
आणि आपण जसं अमरावतीला वगैरे बसने जेव्हा जातो ना, तर ती कोंडाळ्याची कांदे भजी खूप फेमस आहे.
हा,
तर एखाद्या वेळेस बघशील खाऊन तिथले पण खूप बस टेस्टी.
असेच असतात.
हो.
पण मग तेच परत कोणाच्या हाताची चव. असाच मी एक प्रकार खाल्लेला जेव्हा आम्ही काश्मीरला गेलेलो, तर ते पकोड्यांना गुलगुले म्हणत होते.
हा, हो का?
ते ऐकून थोडं वेगळं वाटलं.
तर आपल्याकडे कसं गुलगुले जे म्हणतो ना आपण, हिंदीचा शब्द आहे तो हिंदीमध्ये.
हा, हो,
मराठीमध्ये त्याला जसं आपण कोवळ्याचे बोंड नाही करत का गोड, त्याला ते गुलगुले म्हटले जाते हिंदीमध्ये आपल्याकडे.
हा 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 हा, असं होय.
तर आपण जसं ते कोवळ्याचे बोंड आहे ना, तो पण प्रकार एखाद्या वेळेस आपण दाखवूया हिवाळ्यामध्ये.
हिवाळ्यातच करतात ते. आपल्याकडे कसं सगळं सीझनल ठरलेलं आहे.
हिवाळ्यात किंवा मग जसं दसरा वगैरे राहते ना, त्यावेळेस तर मी हमखास दसऱ्याच्या दिवशी कोवळ्याचे बोंड.
वर्ल्ड फेमस कांदी भजी. आणि इथेच आपला भज्यांचा प्लॅटर पूर्ण तयार होतो आणि आम्ही खायला रेडी होतो. पण खाताना सुद्धा कसं आहे, थोडं काहीतरी कमी वाटतंय नाही?
चहा, तर मग चहा करूया गरमागरम आणि गरमागरम ही भजी. भेटूया आपण थोड्या वेळाने. हे बघ, तुला म्हटल्याप्रमाणे चारही प्रकारची भजी आता आपण सर्व गरमा, आणि आता आपण बघूया कशी झाली तर.
भरमार झालाय भज्यांचा. हा पहिला.
दोडक्याचा आहे हा.
भजे तर अप्रतिम आहे, पण मला सांग हे
हे माझ्या मुलीने बनवले आहे चटणी दोन्ही पण. ते मला पण नाही माहिती की कशी बनली आहे ती.
मस्त चटणी आहे. मी पण आजपर्यंत अशी बाहेर नाही खाल्ली आहे.
तर आपण तिला कधी एखाद्या वेळेस मंडईला आपण समजा आपल्या दाखवायचं म्हटलं तर दाखवू शकतो एखादे.
मला तुम्ही आम्हाला कमेंट करा
तशा कमेंट्स करा.
की युनिक चटणी तुम्हाला रेसिपी मध्ये हवी असेल तर. हा दुसरा प्रकार आलू भज्यांचा.
मिरची तळली आहे मी तुझ्यासाठी.
खूप सॉफ्ट आहे हे आणि असं आर्टिफिशियल सोडा किंवा हे ते वाटत नाही. ह्याच्या आतमध्ये तू जे भरलं ना त्याच्यामुळे याला जास्तीत जास्ती चव आली अजून.
छान सारण चव आली एकदम.
This really stoles the show.
मस्त.
मस्त. फक्त काय तो पावसाची कमी आहे. आणि हा शेवटचा भजी प्रकार,
kanda bhaji.
सगळ्यांचे फेवरेट. माझं मन तर एकदम प्रसन्न झालं. पाऊस असो नसो पोटात जायला महत्व. हे सगळं मस्त पोटात गेलंय. चारही याचे प्रकार मला वाटलं कुठेतरी एकच सारण असल्यामुळे कदाचित असं तर नसेल की सगळे सेम लागतील, पण नाही. हे जे भजे आहेत त्यांना याची मॅरिनेशनची वेगळी चव आहे, ह्याला बटाट्याचा सॉफ्टनेस आहे, ह्याचं जे आतलं मॅरिनेट आपण टाकलेलं सारण त्याची वेगळी चव आहे. आणि हे तर युनिव्हर्सल सगळ्यांचे फेवरेट. प्लस कॉम्प्लिमेंटरी ह्या ज्या चटण्या आहेत त्या जगात उत्तम आहे आणि जे काही कमी होती ती या चहानी पूर्ण केली आहे. मला पावसाळा पावला. अशाच रेसिपीजना अजून अजून बघत राहण्यासाठी आम्हाला
कमेंट करा, शेअर करा आणि लाईक करा.
सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. नेक्स्ट एपिसोडसाठी रेडी राहा. बाय.
बाय.